मंडळी, सध्या वेगवेगळ्या वाहिन्यांवरती नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत आणि या मालिकासुद्धा अल्पावधीतच लोकप्रिय होताना दिसतात. अशातच कलर्स वाहिनीवर इंद्रायणी ही नवीन मालिका प्रसारित केली जात आहे. वाहिनीचे हेड म्हणून केदार शिंदे यांनी जबाबदारी सांभाळल्यानंतर आता कलर्स मराठीवर वेगवेगळ्या धाटणीच्या मालिका येऊ लागल्याचं दिसतंय. तर सिंधुताई माझी माई या मालिकेला नुकताच प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागला आहे. त्याच जोडीला आता स्पृहा जोशी मुख्य भूमिका असलेली सुखकळे ही मालिका लवकरच कलर्स मराठीवर येणार आहे. त्यामुळे केदार शिंदे यांनी वाहिनीचा TRP वाढवण्यासाठी जणू कंबरच कसली असं दिसतंय. तर नुकत्याच प्रदर्शित झालेल्या इंद्रायणी या मालिकेत चिमुकल्या इंद्रायणीचा धीटपणा पाहून अनेकांनी या मालिकेचं स्वागत केलेलं दिसतंय. पण मालिकेत इंद्रायणीचा होत असलेला छळ पाहून मात्र प्रेक्षकांनी नाराजी दर्शवली आहे. तर इंद्रायणी ही तिच्या आत्याकडे राहते, तिला आईवडील नाहीत. आईवडिलांच्या पश्चात तिचा सांभाळ आत्या हीच करत असते. इंद्रायणीची आत्या तिला सतत टोमणे मारताना दाखवली जाते. एवढंच नाही तर इंद्रायणीला शिळी भाकरसुद्धा खायला देते. तर याबाबतच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या एका प्रोमोवर प्रेक्षकांनी नाराजी दर्शवली आहे. भाकरी शिळी असल्याने इंद्रायणी त्याबरोबर भाजी तरी दे, ती कोरडी कशी खाऊ असं म्हणणाऱ्या इंद्रायणीची प्रेक्षकांना मात्र दया येऊ लागली आहे. मालिकेत लहान मुलीच्या बाबतीत असे काही वाईट दाखवणे हे चुकीचे आहे. मुलांना नातेसंबंधाबाबत आपुलकी वाटायला हवी असे काहीतरी दाखवा. इंद्रायणीचा असा छळ करणे चुकीचे आहे. ती एवढी हुशार आणि चाणाक्ष मुलगी दाखवण्यात आली आहे. तिचं बालपण देखील तेवढंच आनंदी असायला हवं असं प्रेक्षक म्हणतायत. नात्यात कटुता दाखवण्यापेक्षा काहीतरी चांगल्या गोष्टी दाखवायला हव्यात असं प्रेक्षक सध्या म्हणताना दिसत आहेत. आता जे मुलं इंद्रायणीकडून काहीतरी शिकतील अशी अपेक्षा प्रेक्षक सध्या करताना दिसत आहेत. अर्थात मालिकेत केवळ इंद्रायणीचा छळ आत्याच करते असं नाही, तर अनिता दात्यांनी साकारलेली आनंदीबाईसुद्धा तिच्या मागे अगदी हात धुवून लागलेली असते. मालिकेच्या कलाकारांनी त्यांच्या उत्तम भूमिका या मालिकेत वठवल्या आहेत. इंद्रायणीच्या भूमिकेत सांची भोयर ही चिमुरडी अगदी प्रेक्षकांची लक्ष वेधून घेताना दिसते. तर मालिकेत अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे, गार्गी फुले यांनी सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. पण इंद्रायणीचा छळ थांबवला पाहिजे. तिची हुशारी आणि चाणक्यपणा इतर मुलांसाठी अनुकरणीय ठरेल असं काहीतरी दाखवा असं प्रेक्षकांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. तर इंद्रायणी ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.